माढा लोकसभा मतदारसंघात शरदचंद्रजी पवार गटाकडून अभयसिंह जगताप यांना जवळजवळ उमेदवारी निश्चित होण्याच्या मार्गावर असून असे सूतोवाच प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी एका सभेदरम्यान केले. त्यामुळे सर्वात प्रचारात आघाडी घेतलेले अभयसिंह जगताप हे महाराष्ट्रात सर्वात मोठे होम मिनिस्टर कार्यक्रम संपूर्ण माढा मतदारसंघात घेताना दिसून येत आहेत. तसे पाहिले तर उच्च शिक्षित असणारे सुप्रसिद्ध उद्योजक अभयसिंह जगताप यांची उमेदवारी शरदचंद्रजी पवार गटाकडून निश्चित झाल्याचे समजते. क्रांती नाना माळेगावकर व सह्याद्री माळेगावकर यांचा असणारा होम मिनिस्टर हा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात धमाकळ घालत आहे. महाराष्ट्रातील संपूर्ण महिलांची क्रेज असणारा हा कार्यक्रम अभयसिंह जगताप यांच्या प्रचारातील मुख्य केंद्रबिंदू ठरत असताना दिसून येत आहे. याच्याच पार्श्वभूमीवर संपूर्ण माढा मतदारसंघात या कार्यक्रमाचे आयोजन केल्याचे पाहावयास मिळत आहे. त्यामुळे प्रचारात आघाडीवर असणारे अभयसिंह जगताप माढा मतदारसंघात ठोशास ठोसा कसा देतील हे पाहणे मोठे औत्सुक्याचे ठरणार आहे. Mukundraj Kakade, V M news Marathi, Wathar station.
क्रांती भाऊजी आले आपल्या दारी, बोला वहिनी लय भारी री. हा
पुनश्च अभिनंदन करते.
या, या, बजाव. वहिनी तुम्ही घेऊन आलो का काय? कॉफी कॉफी घेऊन आलो का? एनर्जी येते चहा कॉफी. तुमच्या मनात वाईट आलं मला घेणं देणं नाहीये, मी चांगलंच बोलणार माणूस आहे. हा
नक्कीच होणार ते खासदार. आम्ही सगळ्या महिला प्रार्थना करतो, ते नक्कीच खासदार होणार.
पण तुम्ही मतदान करावं लागणार आहे हो.
आम्ही नक्कीच करणार हो.
क्या बात आहे, धन्यवाद माऊली. हा काय आपला परिचय, काय म्हणता?
मी श्रद्धा निलेश पोरे.
हा मी क्रांती नाना मळेगावकर, ज्यांनी कार्यक्रम ठेवला ते अभयसिंह जगताप. हा पुढे नाही आता शिव्या देत.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers,
royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
A C dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता
चौसष्ट मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
मोबाईल नंबर शहाऐंशी सदोतीस सत्तर शून्य शून्य सत्तर. अच्छे लोग अच्छी पसंत, royal biryani and caterers.
अच्छे लोक, अच्छी पसंत, royal biryani and Caterers.